नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर अनंत चतुर्दशीची महिमा काय आहे, त्याचा महात्म्य काय आहे, हे मी याआधी जे व्हिडिओ आहे त्यामध्ये शेअर केलेला आहे. नाही बघितलेला आहे तर एकदा नक्की बघा की अनंत चतुर्दशीची कथा त्यामध्ये सांगितली आहे. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला ही कथा नक्कीच ऐकायचं आहे, जेणेकरून आपलं जे पुण्य आहे ते वाढतच जाणार आहे. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक धागा बांधायचा असतो, जे कौंडिण्य ऋषी आणि सुशीला यांची कहाणी सांगितली होती. दोघे नवरा पती पत्नी होते. तर सुशीला जे आहे अनंताचा महिमा, अनंत भगवानाचा महिमा त्यांना त्यांच्या मैत्रिणीने सांगितलं आणि त्यांनी अनंत भगवानाचं अनुष्ठान केलं पूजेचं आणि त्यांनी असं एक धागा तयार केला, अनंत धागा ज्याला म्हणलं जातो. आणि त्या धागामध्ये गाठ वगैरे मांडून त्याची विधिवत पूजा करून त्यांनी त्यांच्या बाजूमध्ये बांधून घेतलं होतं हातामध्ये दंडावरती. तर जे कौंडिण्य ऋषी आहे त्यांना असं वाटलं की हा काहीतरी जादू टोणा आहे किंवा त्यांना ते पटलं नाही, त्यामुळे त्यांनी काय केलं की रागामध्ये तो जो दोरा आहे ते काढून जे आहे ते आगीमध्ये टाकून दिलं. याने काय झालं, अनंत जे भगवान आहे त्यांचा अपमान झाला आणि जे कौंडिण्य ऋषी आहे त्यांची संपत्ती, राजपाट सगळं काही ध्वस्त झालं. त्यांना गरिबी आली, दारिद्र्य आली, ते वन वन भटकू लागले. शेवटी त्यांना त्यांचा करणीचा पश्चाताप झाला आणि पश्चाताप झाल्याने त्यांनी देवाने विनवणी केली आणि जे भगवान अनंत आहे त्यांनी त्यांना दर्शन दिले आणि त्यांना सांगितली की चौदा वर्ष तुम्ही अनंत चतुर्दशीची ही पूजा करा, चौदा वर्ष करा, तुमचं जे काही गेलेलं आहे राजपाट, सुख सुखसंपत्ती, शांती, संतती सगळं काही परत तुम्हाला मिळणार आहे असं सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी पूजा केली आणि त्यांना सगळं काही मिळालं. अनंत चतुर्दशीची ही महिमा इतकी अपार आहे की श्री कृष्ण भगवान यांनी स्वतः युधिष्ठिर यांना सांगितलं होतं की जेव्हा ते वनवासामध्ये वगैरे गेले होते त्यांनी सांगितलं की तुमचं राजपाट वगैरे सगळं तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही ही पूजा नक्की करा. तर युधिष्ठिरने त्यांच्या सगळे पाच पांडव द्रौपदीसह त्यांनी ही पूजा केली आणि त्यांना त्यांचा राजपाट तर पुन्हा मिळालंच मिळालं, त्यांना महाभारतमध्ये विजयसुद्धा मिळाली आहे. तर इतकी महिमा आहे हा अनंत चतुर्दशीचा. तर अनंत चतुर्दशी तुम्हाला व्रत करायचं आहे. त्यानंतर जसं आपण भगवान विष्णूंची सत्यनारायणची पूजा आपण करत असतो त्याच रूपामध्ये त्याच पद्धतीनं आपल्याला अनंत भगवान फक्त या यामध्ये सत्यनारायणची फोटो ऐवजी जर तुमच्याकडे नाही आहे, तुम्ही घेऊ नाही शकत, तर तुम्ही सत्यनारायणची फोटो ठेवा, काही हरकत नाही. पण जर तुम्ही अफोर्ड करू शकता तर एक छोटी फोटो जी आहे अनंत भगवानाची, म्हणजे ज्यावरती शेषनाग आहे आणि त्यावरती भगवान विष्णू झोपलेले आहेत, अशी एक छोटीशी फोटो घ्या आणि त्यांची तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर ही एक अनंत दोरा आहे. जसं सुशीलांनी आपल्या हातावरती या हे जे अनंत दोरा आहे, सर्वात आधी प्रश्न की ह्या कोण बांधू शकतो, कोणी बांधून घेऊ शकतो, तर लहान ते मोठ्यापर्यंत प्रत्येक जण हा दोरा बांधून घेऊ शकतो आपण आपल्या हातावरती. आता कुठे कुठे आपण धारण करू शकतो, तर लहान ते मोठ्यापर्यंत सगळ्यांना हा दोरा बांधू शकता. कुठे कुठे धारण करू शकतो, याला आपण गळ्यामध्ये बांधू शकतो, हातामध्ये बांधू शकतो किंवा बाजूवरती इकडे सुद्धा आपण याला धारण करू शकतो. तिन्ही गळ्यामध्ये लहान मुलं आहेत गळ्यामध्ये टाका, नाही चांगलं वाटत मोठे आहेत तर त्यांना हातामध्ये बांधायला द्या. स्त्री आहे तर त्यांना जर असं वाटत असेल नाही आपल्याला दंडेला म्हणजे बाजूला बांधायचं आहे तर तिकडे सुद्धा तुम्ही याला धारण करू शकता. सगळ्या जणांना चालेल आणि कुठे कुठे धारण करू शकता हे दोन प्रश्न आपले सॉल्व्ह झाले. त्यानंतर आता याची पूजा आपल्याला कशी करायची आहे. आता अनंत दोरा आहे म्हणजे यामध्ये आपल्याला गाठी आपल्याला मारायचं आहे. तर गाठी म्हणायला तसं चौदाच गाठी का मारले जातात याचा मागे तात्पर्य असं आहे की कारण भगवान श्रीकृष्णाने काय सांगितलं होतं कौंडिन्य ऋषीला की तुम्ही चौदा वर्ष जे आहे हे पूजा करा, जेणेकरून की तुमचं जे काही गेलेलं आहे, जे तुमचा अधिकार आहे, जे तुम्हाला मिळत नाही आहे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे वेगळे वेगळे करून घ्या तुम्ही आणि त्यानंतर याला जे आहे ते गाठी मारू शकता. अशी अशी एक गाठ मारली, त्यानंतर परत ह्याच्यामध्ये घेऊन अशी तुम्ही एक एक गाठ मारू शकता. फक्त यामध्ये गाठ मारायची आहे आपल्याला. आणि सर्वात आधी याला काय करायचं आहे, तुम्ही एकतर मार्केटमध्ये तुम्हाला तसं मिळून जाईल. आता हे गाठ कसे मारायचे मी तुम्हाला दाखवून देते, जवळून जवळून दाखवते. तर <clears throat> मार्केटमध्ये एकतर अनंत धागा जे आहे ते आता उपलब्ध असतं. लाल कलरचा अनंत धागा तुम्ही जर म्हणलं त्यांना तर ते तुम्हाला सहजपणे उपलब्ध होईल. पण तुम्ही जिथे राहता तिकडे जर ते दोरा मिळत नसेल, म्हणजे ज्या सोसायटीमध्ये तुम्ही राहताय तुम्ही शोधलो पण तुम्हाला नाही मिळालं, तर अशा प्रकारचा जो कलावा म्हणलं जातं तर अशा प्रकारचे कलावा याचंसुद्धा तुम्ही अनंत दोरा तयार करू शकता. तर या हे जे कलावा आहे याला काय करायचं आहे किंवा जे मार्केटमधून सुद्धा तुम्ही घेऊन येणार आहे त्याला सर्वात आधी जे कच्चं गाईचं दूध असतो त्या दुधामध्ये बुडवा. त्यानंतर थोडं त्याला हळदी आपण लावू शकतो, असं हळदी लावून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गाठ मारायचं आहे. गाठ कसं मारायचं आहे, जे भगवान विष्णूंचे चौदा नाव आहेत, आता आपल्याला चौदा गाठ मारायची आहे तर भगवान विष्णूंचे तुम्हाला जितकं शक्य झालं तितकं नाव तुम्ही घेऊ शकता. जसं ओम अनंताय नमः, सर्वात आधी अनंताय नमः. आणि जर तुम्हाला भगवान विष्णूंचे कोणतेच नाव आठवत नाही आहे तर मी फक्त जोपर्यंत हा दोरा जे तुम्ही पूजेमध्ये ठेवताय याला कच्चे दुधामध्ये बुडवणं, याला थोडीशी हळदी लावणं किंवा याचा दोरा तयार करणं गाठी मारून, तर प्र तोपर्यंत तुम्ही फक्त ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः याचं अखंडित जप तुम्ही सुरू ठेवा. ओके. आणि जर तुम्हाला भगवान विष्णूंची नावं माहिती असेल तर एक एक करून त्यांची नावे घ्या. ओम वामनाय नमः, ओम नृसिंह अवताराय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम अनंताय नमः, ओम सोमसुदनाय नमः, अशा प्रकारचे वेगळे ओम मधुसूदनाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीवल्लभाय नमः, अशा प्रकारचे वेगळे वेगळे जे तुम्हाला आठवतात. आता विष्णुशास्त्राला आपण करतच असतो, त्यामध्ये जे तुम्हाला आठवत असतात ते सगळं नाव आपल्याला यामध्ये आपण घेऊ शकता. आपण जेवढे चौदा गाठी मारत असता चौदा नाव घ्या. नाही जर सुचलं तुम्हाला फक्त ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः याचा अखंडित जप चालू ठेवा. आणि खूप काही तुम्हाला नाव आठवत असतील तर ते सगळे नाव तुम्ही यामध्ये घेऊ शकता. अखंडितपणे तुमचा जो जप आहे तो चालू असायला पाहिजे. आणि त्यानंतर एवढी गाठी वगैरे मारल्यानंतर आपल्याला हे जे दोरा आहे, आता याला आपण शुद्ध केलं, कच्च्या दुधामध्ये आपण गाईच्या कच्च्या दुधामध्ये बुडवलं, याला थोडीशी हळदी लावली आणि याचं जे गाठ आहे तो तयार करून घेतला. आणि त्यानंतर जे आपण पूजा करणार आहे अनंताची, आपण जसं सत्यनारायणची पूजा करत असतो तसं अनंत भगवानांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर त्या पूजेमध्ये आपल्याला हा जो आहे हा ठेवून द्यायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला <clears throat> पूजा करून घ्यायची आहे. हे पूजा होण्याच्या आधीच हे ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जर शक्य झालं या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम नक्की म्हणा. एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून तुम्ही जर म्हणत असाल तर अतिउत्तम आहे. आणि हा जो अनंताचा धागा आहे तिकडेच जे विष्णूंचे चरण आहेत, म्हणजे तुमच्याकडे जर गोपाल कृष्ण मूर् गोपाल कृष्ण मूर्ती असेल गोपाळांची किंवा जे फोटो असेल तिकडे चरणावरती तुम्ही ठेवून द्या आणि त्या प्रकारे तुळशीपत्र वाहन करा, वाहून द्या. तुम्ही जे काही सेवा करणार आहे, तुमचे हात मोकळे असतील तर एक दोन, तुमच्या घरामध्ये जितके मेंबर असतील तितके तुम्ही अनंताचा दोरा घेऊ शकता. चार आहे चार, पाच आहे पाच, कारण प्रत्येकाला तुम्ही बांधणं हा गरजेचा आहे, कारण यामध्ये भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. ओके, तर हे जे आहे आपल्याला हातामध्ये धरून तुम्ही याची यावरती सेवा करू शकता. आता पूजा तर मांडलेली असते, तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आहे, तुम्ही भागवत वाचताय किंवा ओम नमो भगवते वासुदेवायचं माळ जप करत आहे, जितके तुम्ही सेवा झाल्या तितक्या तुम्ही जर करत असाल, हातामध्ये तुम्हाला जर घेऊन करायचं असेल तर तुम्ही हातामध्ये करून घेऊ शकता. नाही जर तर तुम्ही फोटो म्हणजे तिकडे जे चौरंग तुम्ही मांडलेला आहे त्या चौरंगवरती भगवान विष्णूच्या पायावरती ठेवून तुम्ही याचा जप करू शकता. त्यानंतर सर्व जेव्हा सेवा तुमची सर्व सेवा झाली भगवान अनंताची, म्हणजे भगवान विष्णूची पूजा जर तुम्ही केली, आता त्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम असो किंवा गोविंद दामोदर माधवेती याचं हे असो किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असो कृष्ण किंवा विष्णू गायत्री मंत्र असो किंवा भागवत वाचायचं असेल ते असो, जितकी तुम्हाला सेवा करायची आहे मन भरून श्रद्धेने सेवा करा. आणि त्यानंतर हे जे दोरा आहे हे दोरा आपल्याला महिलांनी कुठे बांधायचं आहे तर महिलांनी गळ्यामध्ये, हातामध्ये किंवा बाजूवरती म्हणजे हात दंडावरती आपण बांधू शकता. पण जर तुम्हाला हातामध्ये जर बांधायचं असेल तर महिला महिलांनी डाव्या हातामध्ये बांधायचं आहे. आणि जर पुरुष आहे, भले ते लहान मूल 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 का असणं, छोटं मुलगा जर असेल तो, तर त्याला उजव्या हातामध्ये बांधाय बांधायचा आहे. म्हणजे जेंट्स लोकांनी उजव्या हातामध्ये आणि लेडीज लोकांनी जे आहे ते डाव्या हातामध्ये हा जो अनंताचा धागा आहे तो आपल्याला बांधायचा आहे. आणि यानंतर जर गेल्या वर्षीचा जर तुम्ही अनंताचा धागा आहे तुमच्याकडे तर तो गणपती बाप्पासोबत तो जलामध्ये प्रवाहित तुम्ही करू शकता. गणपती बाप्पासोबत जेव्हा आपण गणपती बाप्पा विसर्जन करत असतो तेव्हा किंवा एखाद्या पवित्र नदीमध्ये, शेतामध्ये, विहिरीमध्ये इकडे तुम्ही याचा जे जुनं अनंताचा धागा आहे तो यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकत असतात. तर अशा प्रकारची ही पूजा आणि अशा प्रकारचा हा अनंताचा दोरा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं, असं वाटतं की काय आपल्याला गाठी नाही मारता येत आणि ते गाठी आपल्याला ते दोरे पण मिळत नाही आहे, तर साधा सिंपल जसं आपण गाठ मारत असतो, एक गाठ मारायची, देवाचं एक नाव घ्यायचं, दुसरी गाठ मारायची, म्हणजे अजून एक नाव घ्यायचं, अशा एक सिंपल प्रकारे पण तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला गाठ मारायची आहे, तर त्याला डिझाईन करू शकता किंवा सिंपल गाठ मारूनसुद्धा तुम्ही त्याला गळ्यामध्ये हातामध्ये धारण करू शकता. तर खूप सोपी आहे, पण हा जो धागा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी खूप मोठी सेवा म्हणजे एक हजार एक तुळशीपत्र आधीच तोडून ठेवा. या दिवशी नाही तोडायचा आपल्याला, अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुळशीपत्र नाही तोडायचं आहे, तर आधीच तुळशीपत्र जमा करून ठेवा आणि त्यानंतर एक हजार एक तुळशीपत्र सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा अनंत चतुर्दशीचा व्रत आहे. या दोरा बांधल्याने काय फायदा होतो, तर हा फायदा होतो की तुमची जी मुलं आहे त्यांची शैक्षणिक प्रगती होते, त्यांचं बुद्धी वाढत असते. तुम्हाला जर संतानाची मनोकामना पूर्ण, जर तुम्ही हे पूजा करण्याच्या आधी तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता की मला मी हे पूजा कशासाठी करते, तर हे माझी अमुक ही माझी मनोकामना आहे, त्यासाठी मी ही पूजा करत आहे म्हणून संकल्प करून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कारण संकल्प केल्याने आपलं जे सेवा आहे ते सिद्धीला जास्तीत जास्त जाण्याची शक्यता असते, लवकरात लवकर जाण्याची शक्यता असते. म्हणून कोणताही जर तुम्ही सेवा करत असाल तर संकल्प करून आपण करू शकतो. आणि त्यासोबतच ही जे आहे अनंत धागा किंवा अनंत चतुर्दशीचा व्रत, हे तुमचं जे काही गेलेलं वैभव आहे, एका काळी तुम्ही खूप चांगल्या होत्या, आता काहीच नाही आहे, अशा प्रकारचे जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकटे आहे, दुःख आहे, ते सगळे समाप्त होत असतं, दारिद्र्य नष्ट होत असतो. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा जी सेवा आहे एकदम उत्तम आहे. कारण संतान प्राप्तीसाठी पण म्हणजे तुमचे जे काही मनोकामना आहेत ते सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा अनंत चतुर्दशीचा व्रत आहे. आता आणि या दिवशी जे आहे ते पूजा जर कधी करायचं म्हणलं तर पूजा तुम्ही सकाळी आंघोळ वगैरे करून तुमच्या घरातले जे काही महत्त्वाचं पूजा वगैरे आहे, नित्यसेवा वगैरे करून तुम्ही पूजा करू शकता. सर्वात चांगली वेळ आहे, कारण सकाळी आपण आंघोळ केल्यानं आपलं मन स्वच्छ असतो, आपलं शरीरही शुद्ध असतो. तर सकाळीसुद्धा तुम्ही हे पूजा करून घेऊ शकता. कारण चतुर्दशी जे आहे ते पहाटे सव्वा तीन वाजल्यापासून आपलं सुरू होत असतं. तर सहा तारखेला तुम्ही अनंत चतुर्दशी सहा तारखेला आहे, तर सकाळी पहाटे तीन वाजता सव्वा तीन वाजता चालू झाल्यामुळे आपण सकाळी दहा अकरा जेव्हा जमेल तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये केलेलं अतिउत्तम राहणार आहे. देव तुम्हाला संधी देत असतात, तुम्ही कोणत्या संधीचा लाभ घेता हे तुमच्यावरती डिपेंड करत असतं. त्यामुळे नक्की करा हा. अजून का तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता, काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. व्हिडिओ लवकरात लवकर सगळ्यांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.